श्री स्वामी समर्थ. चिंतोपंत टोळ यांच्या घरी विष्णुपंचायतन होते. ह्या विष्णुपंचायतनाला एक कोटी तुळशीची पाने वाहण्याचा संकल्प चिंतोपंतांनी केला होता. रोज पहाटे स्नान करून चिंतोपंत तुळशीची पाने गोळा करीत आणि तो विष्णुपंतांना वाहत. त्यांची पूजा चालू असताना कधी कधी स्वामी समर्थ येत असत. स्वामी आले की चिंतोपंत टोळ काय करायचे तर स्वामींना देवघरात एका पाटावर मोठ्या प्रेमाने आणि श्रद्धेने बसवायचे. श्री दत्तावतारी स्वामींची मनोभावे पूजा करायचे आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणून स्वामींच्या चरणांवर तुळशीचे पत्रे वाहायचे. एके दिवशी स्वामी घरी आले असताना चिंतोपंतांनी स्वामींची यथासांग पूजा केली. धूप दाखवला. नैवेद्याचे ताट स्वामींपुढे ठेवले. साष्टांग नमस्कार घातला. स्वामींचे चरण घट्ट पकडले आणि चिंतोपंतांनी स्वामींना साकडे घातले की स्वामी, तुमचे चरण पूजेसाठी मज सानिध्य असावेत. तुमच्या पादुकांची नित्यपूजा व्हावी असे वाटते. स्वामींनी ह्या भक्तावर कृपा करावी. स्वामींनी चिंतोपंताकडे पाहिले, म्हणाले, तुझ्या इच्छा पूर्ण होतील. आणि स्वामी अचानक पाटावर उभे राहिले. क्षणभर चिंतोपंतांकडे पाहिले आणि झपकन निघून गेले. स्वामी गेले त्या दिशेकडे पाहत चिंतोपंत बराच वेळ उभे होते. नंतर ते घरात आले. त्यांची तीक्ष्ण नजर स्वामी बसले होते त्या पाटाकडे गेली आणि त्यांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला. स्वामींचे चरण पाटावर स्पष्टपणे उमटले होते. ओल्या वाळूत पावले उमटावीत तितकी ती स्पष्ट होती. टोळांना परमानंद झाला. स्वामींचरणांची चिंतोपंत टोळ नित्यपूजा करू लागले. पाट पुसला किंवा घासला तरी ती पावले तशीच राहिली होती. शेकडो लोकांनी ह्या उमटलेल्या स्वामीचरणांचे दर्शन घेतले. स्वामींच्या अद्भुत चमत्काराची स्वामी भक्तांना साक्षात प्रचिती आली होती. चिंतोपंतांनी विष्णू सहस्त्रनाम म्हणत तुळशीची पाने स्वामींचरणांवर वाहिली. ज्या दिवशी एक कोटी तुळशीची पाने वाहण्याचा संकल्प पूर्ण व्हायचा होता त्या दिवशी पहाटे स्वामी चिंतोपंतांच्या घरी आले. चिंतोपंतांनी आपला संकल्प स्वामींच्या चरणासाक्षीने पूर्ण केला. त्या क्षणी देवघरात अचानक सूर्यप्रकाश दाटावा असा प्रकाश पडला. खोली सुगंधाने भरावी तशी भरली. घमघमाट सुटला. दत्तावतारी स्वामी चिंतोपंतांच्या समोर उभे होते. भगवंताचे साक्षात दर्शन चिंतोपंतांना घडले. स्वामी भक्तीची ती सुंदर फलश्रुती होती. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एकदा का भगवंताचे सूर हृदयात घुमायला लागले की आनंदाला पंख फुटतात आणि आपण भगवंत अस्तित्वाच्या आकाशात मुक्तपणे उडू लागतो. हा आनंद फक्त अखंडपणे नामस्मरणात रममाण झालेल्या परमभक्तांनाच मिळतो. म्हणून माझे तुम्हाला एकच सांगणे आहे की आपण भगवंत नामातच आपले ज्ञात अस्तित्व विसरावे, देहभान हरपून नाम घ्यावे, तरच भगवंत चरण उमटतात.